महाराष्ट्रातील महिलांसाठी झटणारी व महिलांनी बनवलेली नवशक्ती प्रतिष्ठान संस्था. या संस्थेच्या पहिल्या नवशक्ती प्रतिष्ठान दिनदर्शिका दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचे उद्घाटन ठाणे पूर्वमधील श्री स्वामी समर्थ मठात संपन्न झाले. नवशक्ती प्रतिष्ठान ही संस्था महाराष्ट्रातील एक सामाजिक संस्था असून महिलांच्या हितासाठी महाराष्ट्रात या संस्थेचे कार्य चालते. सदर दिनदर्शिकेच्या उद्घाटनप्रसंगी संस्थेच्या अध्यक्षा सौ समीक्षा समीर मार्कंडे, खजिनदार यशोदा बाळाराम पाटील तर महिला सदस्य अंकिता सारंग, सुनीता पाणीकर, शोभा पाटील, नीलम भोईर, कमला कोळी, डिंपल सात्रा व इतर महिला सदस्य उपस्थित होत्या. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा समीक्षा समीर मार्कंडे यांनी नवशक्ती प्रतिष्ठानच्या दिनदर्शिकेच्या उद्घाटनप्रसंगी Maha eighty three daily न्यूजकडे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
अ, श्री स्वामी समर्थ. सर्वप्रथम संपूर्ण महाराष्ट्राच्या माझ्या महिला भगिनींना नवीन वर्षाच्या, इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या वर्षामध्ये आपण महिलांसाठी मागच्या वर्षात पण आपण खूप सारे अ, नवशक्ती प्रतिष्ठानच्या मार्फत कार्यक्रम घेतले आणि पुढे सुद्धा आपण ह्या दोन हजार पंचवीसमध्ये पण महिलांच्या कार्यक्रमात सुंदर सुंदर असे कार्यक्रम घेऊ. जास्त करून नवशक्ती प्रतिष्ठानमधनं महिला सुरक्षा आणि महिला सक्षमीकरणाकडे लक्ष दिलं जाईल. आणि आजची सुरुवात आहे, आज पहिली पहिलं दिनदर्शिका आहे आपलं आणि सर्व सगळ्यांकडनं खूप साऱ्या शुभेच्छा आल्यात या दिनदर्शिकेला, तुमच्यापर्यंत रोज पोचेलच आहे. आणि मला असं वाटतं की तुमच्याही सगळ्यांच्या शुभेच्छा आमच्यासोबत राहू द्यात. सभासद नोंदणी आहे महिलांची आणि तुम्ही सगळ्यांनी अ, आवर्जून सभासद होऊन आपल्या संस्थेला एक तुमचे आशीर्वाद लाभावे ही माझी इच्छा आहे. आज स्वामींच्या चरणापासून हे उप अ, उद्घाटन केलेलं आहे आपण दिनदर्शिकेचं आणि स्वामींच्या कृपेने सगळं काही छान होणार आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये सगळ्यांच्या आयुष्यात सगळं काही चांगलं होईल, स्वामीचरणी प्रार्थना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.